बघा इकडे मूर्ती, व्ह्यू बघा. अर्धा पॅच चालू केला तशी. म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट दामफड्यावर होते. सकाळ सकाळी लवकर उठल्या आणि सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही निघालो ट्रेकिंगसाठी, दोघं जण निघाले, पियुष आणि मी आहे, माझ्यासोबत मित्र आहेत. सो आता आम्ही आता दामफड्यावरून निघतोय. थोडेसे सिनेमॅटिक रोडचे व्हिडिओ एन्जॉय करा आणि बघत राहा. आता आपण कॅम्पिंग सेट घेतला आहे, म्हणजे टेंट बिंट घेतला आहे. मी चाललो आता पेबला चालत चालत. गाडी पार्किंग केली आणि आता आम्ही निघालोय पेबच्या दिशेने पायदिंडी. या टेंट कुठला आला पण तिथं? रस्ता पण तो खूप भारी आहे, सुंदर. चाललोय कॅम्पिंग करायला. माथेरानवरून खालनाच चढलोय. आता चालत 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 पेबच्या दिशेने. तिथे मोठा गणपती बाप्पा आहे, तुम्हाला दाखवतो. माझा फर्स्ट टाईम आहे, हे दोघं येऊन गेलेत पोरं. माझा आता फर्स्ट टाईम आहे, त्यामुळे मी निवांत करतोय. सो तुम्हाला आता जरा तिथला व्ह्यू दाखवतो, मग एन्जॉय. असं व्ह्यू आहे आणि पाय वाटतं डायरेक्ट वन साईड. माकडांची भरपूर भीती वाटते, कारण की जर माकड पाठी लागले की आमची पलाची घालत होईल. अर्धा पॅच चालू केला तशी, पण व्ह्यू मस्त येते डोंगरात ना, फुल मजा येते. पहिल्यांदा आले मी. तुझं तुझं किती आहे? चौथा. हा ना, तुझं तुझं आलाय.
बिस्किट आणलं तू? बिस्किट नको.
फिरण्याची मजाच वेगळी, एकटाच फिरतोय आणि माझा मित्र दाखवतो नाही याला, हाईड करून ठेवला त्याला. सो मी सोलो ट्रॅव्हल म्हणा तुम्ही, कारण की एकटाच प्रवास करते. हे वरती काय बघ बघ.
माथेरान.
हां.
माथेरान.
अरे यार, तू पण पाहू माथेरान तुझं. आपले कड्यावरच्या गणपतीसाठी चाललो आणि निसर्गाचा राजा कड्यावरचा गणपती, तिथनं आता एंट्री करतो आम्ही. तुम्हाला दाखवतो ते. आणि बघून माझे फाटले, कारण की समोरचा जो जीव आहे ना खतरनाक. स्मरणीय क्षण. निसर्गाच्या खुशीतून थोडा आनंद लुटायचा आणि कड्यावरचा गणपती बघायला आम्ही चाललो. जवळ सगळीकडनं दिसतो त्याचा. हा आहे पनवेलचा इलाका. ते थांब आधी. हो हो. हा समोरचा कलावंती दुर्ग बघा. इकडे मूर्ती आहे शंकराची, गणपती बाप्पाची मूर्ती अप्रतिम आहे. इकडून देवाचं दर्शन. वाट अवघड आहेच, पण ठीक आहे.
कोणा पडते.
खतरनाक आहे ना सीनच, खतरनाक आहे गाईज. हे बघा चू अंतर.
व्ह्यू बघा. जंगल आहे, सगळं हनुमानजी. फक्त वेल is important. किल्ला गाईज पूर्ण टप्पा पार करत आले. पूर्ण बघू शकता किती इथं वरती रस्ते लावलेत, तर रस्त्याने पण लोक जातात. आम्हाला एक चढायचं वरती, सो बघत राहा. सोबत टेंट पण आहे, त्याच्यामुळे आम्हाला एक वेगळीच मजा येईल वरती आणि एन्जॉय करू. पेब किल्ल्याच्या इथं आलो आहे. रस्ता खूप कठीण आहे. रस्ता बघायचा आहे. हा डोंगर पार झाले, डोंगर सपाटी आहे. आता वरती चढतो आम्ही. दम खूप लागला आम्हाला, कारण की हाऊस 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 झाले आमची हाऊस. हॅलो हॅलो, कसं बांधलं असेल हा किल्ला एवढ्या वरती येऊन वाल्यांनी. विकट गड, खरंच खूप विकट आहे. घाम निघला काय घाम, पसीना पुसो अवस्था आली. नक्कीला आम्ही टेंट आणलाय, आम्हाला आता सावली थोडं बसायला भेटेल. आणि हा आमचा महाराजांच्या काळापासून आणला प्रबळगडच्या बाजूचा हा विकटगड, पेब किल्ला, सगळं काही नाव आहे. आणि तो बुरुज समोर झेंडा दिसतो तुम्हाला, हा बुरुज आहे. या बुरुजावर ना समोरचा प्रबळगड दिसायचा.
मजा ना गाईज, मजा ना, फुल ऑन मजा ना. टेंट घेऊन आलोय आणि अशी मजा करतो आम्ही की वेगळीच. इसको बोलते जन्नत. सावली पण किती भेटले बघा.
पैसे वसुल.
पैसा वसूल काम केला आम्ही. काय हो, रुबाब आराम. तिघं जण गाईच आरामात झोपू शकतो टेंटमध्ये. अभिष, तिघं जण आरामात. सुकून रे सुकून. एवढा चढू आल्यावरती असा आराम भेटल्यावर काय झालं ते? एवढा डोंगर पार करून आलाय आणि हा जन्नत आतमध्ये आहे. झोपायला भेटते, कारण की एवढा रिलॅक्समध्ये चार जण तर आरामात झोपतील यात, आरामात. काहीच नाही त्याचा एवढा हे विषय. चार जण आरामात झोपतील टेंटमध्ये. पैसा वसूल टेंट आहे ह्यो. हा असं ना बाई, पाठीमागचा व्ह्यू जन्नत. गाईज, जन्नत जन्नत जन्नत. एवढ्या वरती येऊन पाठीमागं आमचा टेंट आहे. बोलतात ना, स्वर्गाहून सुंदर काय आहे. या डोंगर पर्वत रांगांमध्ये आम्ही फिरतोय आणि या डोंगर पर्वत रांगामध्ये आम्ही टेंट बांधलाय. हवा, झोका, वारा सगळं काही आहे, पण या मजेमध्ये आम्ही एन्जॉय करतो, कारण की आमच्यासोबत टेंट आहे, कारण की तो आराम करतोय. वरती चढून आल्यावरती रिलॅक्स व्हायची एक नंबर पद्धत आहे. रिअल सांगतोय, एक नंबर.
एवढ्या वरती येऊन, माथेरानच्या हाईटला येऊन आम्ही टेंट मारलाय. सो आमची आज सुकून आहे, सुकून लाईफ. टेंट बघा, ये हमारा टेंट है और इस टेंट के साथ हम घूम रहे हैं. ये बैल कैसे इधर आया पता नहीं मेरे को, पर आया तो अच्छी बात है. पेब किल्ला फिरतोय अजून, तो चंदेरी फोर्ट पण फिरायचं. चंदेरीगड समोर दिसतो का तो? हा डेंजर आहे, तो पण फिरायचं आहे. आणि आता इथनं आम्ही निघतोय दुसरीकडे जायला. स्वतः ब्लॉग एन्जॉय करा आणि बघत राहा शेवटपर्यंत. ब्लॉग बघायला भेटते तुम्हाला. सारी जन्नत है यहाँ पर. वहाँ पर हमारे रसायनी है, रसायनी से यहाँ से सीधा आए तो जवळ रास्ता जवळ है. टेंट के साथ फिरण्यासारखं भरपूर आहे. घरी बघा. घर घर करते करते आता आम्ही निघालो घरी जायला. लगेच चाललो, कारण का आम्हाला जरा कामं पण आहेत. दत्त जयंती पण आहे आज, पूजा पूजा करायची आहे. स्वतः मी उतरतो खालती, फटाफट उतरतो, मग तुम्हाला भेटतो.